जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं 6 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं बालाजी दुर्गय्या जिट्टा वय 44 राहणार तेलंगणा, अक्षय गुंड राहणार शिंदे चौक सोलापूर, सचिन दयानंद जाधव वय 17 राहणार सर्वदेनगर मुळेगाव, अविनाश शिवाजी चव्हाण वय 20 राहणार गणेशनगर मंत्री चंडक मुळेगाव रोड सोलापूर, नागेश भीमाशंकर पाटील वय 37 राहणार चनशेट्टी अपार्टमेंट घोंगडे वस्ती सोलापूर, व्यंकटेश द्वारकानाथ जक्कल वय 37 राहणार कर्नाटक या 6 जणांना अटक करून 6 गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक Padsalkar, police head constable Khajappa Arenavru, Shrikant Pawar, Sheetal Shivsharan, Suresh Jamadar, police Naik Bharat Gaikwad, Sachin Babar, police constable Swapnil Kasgawade, Dadasaheb Sarvade, Datta Kate, Abhijit Pawar, Nilesh Ghogre, Mallinath Swami, Satish Mane, Somnath Thite यांनी पार पाडली.
त्याच्यामधील एकूण रक्कम 5,30,000 रुपयाचे दागिन्यांपासून मोटरसायकलपर्यंतचे मोबाईल आणि बाकीचे इतरही गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यासाठी आरोपींचा शोध घेऊन हैदराबादपर्यंत जाऊन एका गुन्ह्यामध्ये 2,45,000ची दागिन्यांची रिकव्हरी केलेली आहे. त्याशिवाय 1,75,000 रुपयाची मोबाईल, टॅब आणि रोख रक्कम, त्याशिवाय कॅश 7,000 रुपये आणि एक मोटरसायकल किर्लोस्कर, त्याशिवाय किर्लोस्कर कंपनीचे गट्टू आणि स्पेअर पार्ट्स आणि रोख रक्कम, मोबाईल आणि घड्याळ अशाही वस्तू जप्त केलेल्या आहेत.